लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
आताची सगळ्यात मोठी बातमी. वणीगडावरती इनोव्हा गाडी थेट दरीत कोसळत भीषण अपघात. गाडीतील पाचही जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सदरील व्यक्ती हे पिंपळगाव चिंचखेड येथील असल्याची माहिती. सप्तशृंगीगड येथील गणपती घाटात इनोव्हा कार एक हजार ते बाराशे फूट खोल दरीत कोसळून भीषण अपघात झाल्याची घटना घडली. मृतांमध्ये दोन महिला तर तीन पुरुषांचा समावेश आहे. दरम्यान सदर इनोव्हा कारमध्ये एकूण सात प्रवासी होते. त्यापैकी पाच जणांचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी जात असताना वाहन एम एच पंधरा बी एन शून्य पाच पंचावन्न खोल दरीत कोसळून अपघात झाला. तसेच अद्याप मृतदेहांची ओळख पटली नसून मृतदेह दरीतून बाहेर काढले जात आहेत. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांसह पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. तर आपत्ती व्यवस्थापनाकडून लागलीच बचाव कार्य सुरू करण्यात आलं आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.